असा सापडला बिरबल. एकदा बादशहा व बिरबल यांची शब्दाशब्दी झाल्याने बिरबल हा कुठल्या तरी गावी निघून गेला. त्याचा बादशहाला पत्ताच लागेना. अखेर बादशहाने युक्ती केली. त्याने आपल्या राज्यातील गावोगावी दौंडी पिटविली. ऐका हो ऐका, जो एकाच वेळी उन्हात व सावलीत उभा राहू शकतो आणि जो खातो तरीही भुकेला राहतो अशा माणसाने खाविंदांना भेटावे व 1000 सुवर्ण मोहरांचे इनाम मिळवावे. ही दौंडी पिटली गेली. त्याच्या दुसऱ्या दिवशी एका गावचा शेतकरी डोक्यावर भली मोठी चाळण धरून भर दुपारी बादशहाच्या राजवाड्यावर गेला व बादशहाला म्हणाला, खाविंद, मी डोक्यावर ही भली मोठी चाळण धरली असल्यामुळे हिच्या छिद्रातून माझ्या शरीरावर अधूनमधून ऊनही पडले आहे आणि त्याचवेळी चाळणीला ज्या ठिकाणी छिद्रे नाहीत त्या भागाची सावलीही माझ्या शरीरावर पडली असल्याने मी एकाच वेळी उन्हात व सावलीत उभे राहण्याची आपली अट पूर्ण केली आहे. यावर बादशहाने विचारले, पण जो खातो तरीही भुकेला राहतो या आमच्या अटीचं काय? बादशहाचा तो प्रश्न ऐकून त्या शेतकऱ्याने आपल्या सदऱ्याच्या खिशातून चणे मुरमुरे बाहेर काढले व तो बादशहाला म्हणाला, हुजूर, घरून निघाल्यापासून मी अधूनमधून चणे चुरमुरे खात आहे आणि तरीही प्रत्यक्ष जेवण न मिळाल्याने मी भुकेलाच राहिलो आहे. बादशहा म्हणाला, तू आमच्या दोन्हीही अटी पूर्ण केल्या असल्याने तुला आम्ही 1000 मोहरा तर बक्षीस म्हणून देणारच देणार. परंतु काय रे, या युक्त्या तू स्वतः शोधून काढल्यास की दुसऱ्या कोणी त्या तुला शिकविल्या? शेतकरी म्हणाला, खाविंद, 10-15 दिवसापूर्वी आमच्या गावात एक खेडूत आला. तो खेडूत नसून कुणीतरी मोठा माणूस असावा असे मला वाटल्याने मी त्याला माझ्या घरी आसरा दिला. काल गावात दौंडी पिटली जाताच त्यानेच मला पढवून इकडे पाठविले. बादशहाने त्या शेतकऱ्याला 1000 सुवर्ण मोहरा इनाम दिल्या व त्याच्याच बरोबर तो स्वतः त्या गावी गेला. त्याने त्या खेडूताला ओळखले व तो आपल्या अंदाजाप्रमाणे बिरबलच असल्याचे पाहून त्याने त्याची समजूत घातली आणि घेऊन घरी.